अहो लोखंडाच्या मोठ्या मोठ्या कड्या हातात माझ्या होत्या बेड्या, माझ्या होत्या बेड्या, हातात माझ्या होत्या बेड्या. अहो माग पुढं किती पोलीस गाड्या, मी पण ताशा केलेल्या खोड्या, ताशा केलेल्या खोड्या, मी पण ताशा केलेल्या.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ अलाइट मोशन या ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. आणि मित्रांनो जे काही ट्रेंडिंग इंस्टाग्रामला रील चालू आहे लोखंड्याच्या मोठे मोठे खडा या गाण्यावरती, तर याच गाण्यावरती आपण एक एकदम कडक असा व्हिडिओ एडिटिंगवरती हा व्हिडिओ केला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला स्टेटस प्रिव्ह्यूमध्ये, आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ एकदम साधा आणि सिंपल आहे आणि खूपच कडक पण झाला आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक कमेंट्स करून टाका, ठीक आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क्स, की एपिक्स, फोटो वगैरे, तर हे सर्व नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही बीटमार्क आणि एपिक लिंक इनपुट करून आणि झिप फाईल डाउनलोड करून तिच्यातलं मटेरियल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्या, ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचं, आपलं जे काही अलाइट मोशन ॲप्लिकेशन याला ओपन करायचे आणि प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे तर याला ओपन करायचे. आणि जर तुम्हाला बीटमार्क आणि एपिक लिंक इनपुट करता येत नसतील तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आता अशा प्रकारे आपला आधी जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे, नंतर या मोठ्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून आपल्या जीप फाईलच्या फोल्डरला इथून अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, ठीक आहे. जर तुम्ही जीप फाईल एक्स्ट्रॅक्ट केले नसेल तर हा फोल्डर इथं येणार नाही, ठीक आहे. म्हणून तुम्ही जीप फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. नंतर काय करायचं, अशा प्रकारे शेवटी या शेवटी तुम्हाला इथे एकोणीस सेकंदाचा व्हिडिओ भेटून जाईल. तर सिम्पल व्हिडिओवरती क्लिक करून अशा प्रकारे व्हिडिओ इथे ॲड करून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे ॲड करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर अशा प्रकारे पुढे यायचे. अशा प्रकारे आपला जो काही पाच पॉईंट सतरा सेकंदावरती बीटमार्क असेल तर इथे यायचे. आता इथून तर आता पुढे बघू शकता इथे मी तुम्हाला बीटमार्क लावून दिलेले, तर या बीटमार्कप्रमाणे तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. आणि ज्या ठिकाणी या ताईंचे व्हिडिओ येईल अशा प्रकारे बघू शकता, तर या ताईंचा व्हिडिओ ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो लावायचे नाही. ज्या ठिकाणी व्हिडिओ नसेल मित्रांनो तर त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला बीटमार्क दिस भेटून जातील, अशा प्रकारे बघू शकता लाल लाल. तर या बीटमार्कलाच तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आणि ज्या ठिकाणी या ताईंचा अशा प्रकारे व्हिडिओ येईल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो लावू नका, बस एवढंच करायचं, ठीक आहे. आता फोटो कशा प्रकारे लावायचे आता मी तुम्हाला ते पण सांगून देतो. तर अशा प्रकारे आपला पाच पॉईंट सतरा सेकंदाच्या पहिल्या बीटमार्कवरती यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अशा प्रकारे इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. जसे की इथून आता मी हा फोटो घेतलेला आहे, फोटो घ्यायच्या वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरच्या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा फोटो अशा प्रकारे झूम होऊन जाईल. नंतर आपला पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो पटापट तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घे लावून घ्या, ठीक आहे. जशा प्रकारे मी लावतोय तशा प्रकारे पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या.
तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे सर्व मी अशा प्रकारे फोटो लावून घेतलेले. सेम अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि ज्या ठिकाणी या ताईंचा अशा प्रकारे व्हिडिओ येईल तर एवढी एवढी जागा तुम्ही सोडत चालायची, ठीक आहे. तर बघून घ्या एकदा मी कशा प्रकारे फोटो लावले. सेम अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावायचे बीटमार्क प्रमाणे, ठीक आहे. तर आता मित्रांनो अशा प्रकारे आता फोटो वगैरे लावून घेतल्यानंतर काय करायचे, अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट असेल तर याला ओपन करायचे आणि आपला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक, क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, अशा पद्धतीने बॅक यायचे आणि आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे आपला पहिला बीटमार्कवरती यायचे आणि खाली यायचे. आता मित्रांनो आता इथून तर शेवटीपर्यंत जेवढे आपण आपले फोटो लावलेले असतील तर या सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. सिम्पली फोटोवरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे तीन डॉटवरती क्लिक, क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्या. तर अशा प्रकारे मित्रांनो जेवढे आपले सर्व फोटो आहे तर यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. तर शेवटीपर्यंत जेवढे फोटो लावले असतील आपण तर सर्व फोटोंना तुम्ही इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. आणि अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक, लाईक करून टाका. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व फोटो लावले होते तर यांना मी हा वाला इकडे पेस्ट करून दिलेले. त्यानंतर हे सर्व फोटोंना इकडे पेस्ट करून झाल्यावर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. खूपच सोपा आणि सिंपल व्हिडिओ होता. तर अशा प्रकारे तुम्ही हे सर्व फोटो लावून घ्या, यांना, यांना इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या. त्यानंतर सर्व काही आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी होऊन जाईल. त्यानंतर आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकन दिलेले याच्यावरती क्लिक करायचे. इथं तुम्हाला एक छोटासा ॲरो दिसेल तर या ॲरोवरती क्लिक करा. त्यानंतर इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करू शकता तुमच्या इच्छेने. नंतर क्वालिटीची रेसला फुल करून घ्या. नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगा किंवा मला इंस्टाग्रामवरती पर्सनली इंस्टाग्रामवरती मेसेज करून पण तुम्ही विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.